अहो बघा ना, प्रत्येक संकट राजावरती समोरून येत राहिले, पण राजा डगमगला नाही हो. राजा त्याच संकटांना तातडीने उभा राहिला आणि प्रत्येक संकट महाराज मान करून लढत राहिले. अहो अफजल खान ज्यावेळी स्वराज्यावरती आला त्यावेळी महाराज कोणत्या गडावरती होते बरं? महाराज त्यावेळी राज्यगडावरती होते. राज्यगडावरती काय करत होते बरं? तर महाराज राज्यगडावरती त्यावेळी त्यांच्या प्रिय पत्नी आणि संभाजी महाराज यांच्या मातोश्री सईबाई साहेब ह्या मृत्यूच्या घटका मोजत होत्या. मृत्यूच्या घटका मोजत होत्या. संभाजी महाराज त्यावेळेस लहान होते. दुसरा दिवस उजळला, दुसरा दिवस उजळला आणि सईबाई साहेब मरण पावल्या. सईबाई साहेब मरण पावल्या. संभाजी राजे रडायला लागले. संभाजी राजे म्हणायला लागले, आई उठ ना गाई. संभाजी राजे म्हणायला लागले. शिवाजी राजांना पत्र आलं, अफजल खान प्रतापगडावर येणार आहे. पत्र आलं. पत्र मिळाल्याच्या नंतर शिवाजी महाराज आपल्या पोराकडे बघतात आणि घोड्यावर टाच मारून निघतात. मरून फक्त एक दिवस, सईबाई साहेबांना त्यांच्या बायको मरून फक्त एक दिवस, आणि शिवाजी महाराज घोड्यावर बसून प्रतापगडाकडे निघतात. आणि प्रतापगडाकडे गेल्याच्या नंतर शिवाजी राजे प्रतापगडावरती जातात आणि पत्र लिहितात. पत्र लिहितात. पत्रात काय लिहितात बरं? पत्रात असं लिहित नाहीत, या चौकात तुला धावतो, तर पत्रात असं लिहितात, अफजल खान साहेबा मला तुमची भीती वाटते, तुम्ही मला भेटायला या. का बरं? त्याला डायरेक्ट हरभऱ्याच्या झाडावर चढवलं. का बरं? शिवाजी महाराज म्हणले असते तुम्ही या, मला तुमची भेट होत नाही असतं. पण शिवाजी राजांनी बुद्धी शिकवले आणि शिवाजी राजांनी बोलले, अफजल खान साहेबा मला तुमची भीती वाटते, तुम्ही मला भेटायला या. शिवाजी महाराज अफजल खान चाळीस हजार सैनिक घेऊन निघतो, चाळीस हजार सैनिक घेऊन निघतो आणि त्यावेळेस राजांकडे फक्त दहा हजार सैनिक होतं. किती? दहा हजार सैनिक होतं. आणि ज्या वेळेस अफजल खान चाळीस हजार सैनिक घेऊन निघतो आणि चाळीस हजार सैनिक घेऊन आल्याच्या नंतर शिवाजी महाराजांनी दुसरी चाल टाकली. दुसरी चाल काय टाकली बरं? तर अफजल खानाचा हत्ती वेश देऊन मारायचा, का तर मोहीम निकामी होय म्हणून. आणि महाराजांना जसं पाहिजे होतं तसं झालं. शिव-, अफजल खानाचा हत्ती विष देऊन मारला, मोहीम निकामी झाली, मोहीम निकामी झाली. शिवाजी महाराजांनी तिसरी चाल टाकली. तिसरी चाल टाकली आणि चाल टाकली प्रतापगडाच्या पायथ्याशी शामियाना बांधायचा नाही, रणतुंडीचा घाट, दरवाजे प्रतापगडचे दरवाजे सगळे बंद करायचे आणि एक दरवाजा मोकळा सोडायचा. आणि त्या दरवाजाचं नाव काय? रणतुंडीचा घाट. आणि रणतुंडीचा घाट त्या दरवाजाचं नाव. आणि अफजल खान चाळीस हजार सैन्य घेऊन निघतो. प्रतापगडाच्या जवळ आल्याच्या नंतर अफजल खान चाळीस हजार सैनिक घेऊन प्रतापगडाकडे चढायला लागतो. त्याचा सैनिक रडून रडून वीस हजार सैनिक मरत, रडून रडून वीस हजार सैनिक मरत आणि राहिलेलं वीस हजार आणि शिवाजी महाराजांकडे असतं दहा हजार. शिवाजी महाराजांनी तिसरी चाल टाकली, शामियाना बांधला, शामियाना बांधला, शामियानाला पडदे लावून थांबले नाहीत, तर हिरे माणिक मोती लावले, हिरे माणिक मोती लावले. आणि शिवाजी राजांनी भेटीची वेळ ठरवली. भेटीची वेळ ठरवली साडेबारा, दुपारचे साडेबारा, रात्रीचे साडेसात का नाही हो, स-, दुपारचे साडेबाराच का? तर शिवाजी महाराजांनी वेळ ठरवली साडेबारा. का तर सूर्य डोक्यावरती असतो. सूर्य डोक्यावरती का बरं असतो? तर अफजल खान काय करतंय शामियानात बघायचं म्हटलं तर शिवाजी महाराजांना खाली सगळं दिसतं, पण शिवाजी महाराज वरी काय करायचे म्हटलं तर अफजल खानाला वरी बघितलं तर त्याच्या डोळ्यात किरण येतात. एवढा बारीक विचार शिवाजी राजांनी केला आणि शिवाजी राजे निघाले अफजल खानाला मारायला निघाले. शिवाजी महाराज निघाले, त्यांना एक मावळा भेटला, त्यांना एक मावळा भेटला, त्याचं नाव जीवामाला, जीवामाला, त्याचं नाव जीवामाला. जीवामाला त्यांना भेटला आणि जीवामाला म्हणाला, राजा राजा झालात का राजा, मी पण येतो राजा. शिवाजी महाराज म्हणले नाही नाही जीवामाला. आणि राजा म्हणतात जीवामाला, राजा म्हणतात जीवामालाला, राजा तुझ्याकडे कात्री आहे का रे? जीवामाला म्हणतो का रे, का हो राजा, आहे ना का? शिवाजी महाराज म्हणतात माझी दाढी आहे ना, ही दाढी बारीक कर. का एवढी बारीक कर, एवढी बारीक कर की अफजल खान दाढी धरायचं म्हटलं ना त्याच्या हातात नाही लागली पाहिजे.